नमस्कार मंडळी, मी दराज गाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी आज गौरीची मुळा येतली, तर मी पण पहिल्यांदाच जातो, तुमका पण दाखवतोय. आणि थोडाच माहिती आहे, म्हणजे थंय जाऊन पुसतं बिसतात, ती झाडं असतात ती धुतत नाही. तर चला तर मग जाऊया आपण. तर मंडळी ज्यांच्याकडे अशी गवर असताना त्यांच्या तीच अशी घेऊन जातात गौरीची मुळा, आणि असा पाठी बघूचा नसता. तर मंडळी आता आम्ही व्हाळाकडे चालला, म्हणजे गौरीची मुळं अशी धुतात, ती वेगळी झाडं असतात आणि ती धुतात आणि जर पूजा बिजा करतात सारवतात नी. तर पूर्ण चला मग बघूया. आता चालला आम्ही, अशी घंटी वाजत अशी धावता असता. तर चला तर मग जाऊया आता पुढे. पुढचं पाऊल टाकूच्या ते कोलो दिसलो, वरच्या टेक गेलो धावत. तर मंडळी असं ना चपला बिन जायचं असता, म्हणजे ज्याच्या हातात अशी मुळं असतात ना चपला बिन जायचं असता, आणि असा पाठी वळून बघूचा नसता त्याच्या हातात मुळं त्याने, जाताना पण आणि येताना पण. हे पाठी येतात अजून, हे बघा. चला तर मग हे बघा मोह हा मोठासा, हे बघा थैया का आणि थैया का दोन तीन दरवर्षी असतात. थंय आम्ही पूजा करणार आहोत. तर म्हणजे हय असा साफ करतात आणि सारवतात बिरवतात आणि पुसतात, हे असं सारवतात. हे बघा अशी धुतात. ही कोणाची?
ती वाटी आहे ना, वाटी आणि पेटव जरा का.
तर मंडळी शान सारून झाल्यानंतर मग त्या कणो काढतात आणि मग विडो ठेवतात आणि ती मुळं असतात ना तेंका पुसतात विडो आणि त्या एका मुळांका. आणि मग नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग आरतीक सुरुवात करताना.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर मरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नो पुढे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सोंड वक्र सोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव. आनंद पूजन भावे वाईन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या दविंद्रमेव तमेव सर्व मम देव देव. राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बापा मोरया रे मोरया रे मोरया रे बापा मोरया रे. जय. तर म्हणजे आरती संपल्यानंतर मग ती एकमेकाक हळदी कुंकू लावतात. मग झाल्यानंतर त्या रोळीत ना सगळी मुळा ठेवतात आणि विडो ठेवतात आणि जे पुजल्याने ना थंय मग एक गोंडो ठेवतात, म्हणजे फुल ठेवतात असा. तर म्हणजे बघा असं पा तोंडात पाणी घेऊन असं घरात जायचं असता, म्हणजे गिळायचं नाही पाणी बिणी, तोंडात घेतलेला असता. आता ती मुळा घेतली आणि घराकडे मग जाणार. असं चलताना पाठी बघूचा नसता.
आणि ह्या करू काय ना हळदीच्या याची बोटा हे करीत राहू.
इथे हळदीची बोटं वडा म्हणतात त्याला.
कधी ते सांगा तुझी ओढत.
होय, कशी ती सांगा.
ती तीन बोटाचे कण्या घालतात तशा घालीत जायचं.
हा, अशी हे करीत जावा अशी.
अशी ना आकडे.
हा, कडे अशी.
येते बा.
ह्या काय म्हणतात बघ.
हे हा इथे पण आणलंय मी.
आता अशी हे करीत जावा. जवळ जवळ.
लांब लांब टाका, लांब लांब टाका.
कोणा ठेवतो कोणाला आपण जायचं.
ज्या ठिकाणी गौरी क- ठेवतात ना त्या ठिकाणी मग असं ह्या ठेवतात ना, मुळा ठेवतात तिथं. मग असं हळदी कुंकू लावून पुजतात. तर मंडळी अं, अं, गौरीची मुळा आणला, आरती बिरती झाली. तर आता तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पहिल्यांदा कोणी बघल्यानंतर नक्कीच सांगा. तर चला तर मग.